नमस्कार प्रेक्षकांनो, Mauli News Mediaमध्ये आपलं सर्वांचं स्वागत करतो. सध्या पाहतो की आपण अनेक विविध घटना घडत असतानाच आता बीडमध्ये शरद पवार गटाच्या कार्यकर्त्याचा जीव धोक्यात आलेला पाहायला मिळतोय. कारण की आपण पाहतो की या कार्यकर्त्याच्या गाडीला GPS tracker सुद्धा जोडण्यात आलेलं आहे. कारण की तो कार्यकर्त्याने म्हटलंय की माझा जीव धोक्यात आहे, मला कुठेही अडवून मारू शकतात असं सुद्धा म्हटलं गेलंय. परंतु आपण थेट त्या कार्यकर्त्याशी संवाद साधणार आहोत. कारण की आपण पाहतो की त्या कार्यकर्त्याच्या गाडीला ट्रॅकर बसवलं, त्याचं लोकेशन आहे ते वारंवार ते चेक केलं जातं आणि त्या कार्यकर्त्याचं जे लोकेशन आहे ते माहीत करून नेमकं काय करायचं आहे त्या पुढील व्यक्तीला हे सुद्धा पाहणं औचित्यच ठरणार आहे. कारण की त्या जो गाडीला ट्रॅकर बसवलं त्या गाडीचे मालक ते कार्यकर्ता आपल्यासोबत आहेत, आपण त्यांच्याकडून संवाद साधणार आहोत. काय सांगाल, तुमच्या गाडीला ट्रॅकर बसवलंय, नेमकं काय माहिती आहे?
मी गेल्या 5 वर्षापासून माननीय शरदचंद्रजी पवार साहेब यांच्या पक्षात काम करतो. विधानसभा असेल, लोकसभा असेल, या निवडणुकीत मी पक्षाच्या संपूर्ण सहभागात आहे. याच गोष्टीचा विरोध म्हणून किंवा कट कारस्थान म्हणून माझ्या गाडीला GPS tracker लावून कुणीतरी अज्ञात व्यक्तीने माझ्या जीवाचा धोका आहे किंवा माझ्यावर हल्ला करण्यासाठी ही प्रतिक्रिया केलेली आहे आणि त्या पाठीमागं कोण जे दोषी आहे त्यासाठी प्रशासनाने मी पोलीस कर्मचाऱ्यांना त्याबद्दल माहिती दिलेली आहे. पोलीस आपले ॲडिशनल SP Sachin Pandkar साहेबांना भेटून या संदर्भात कल्पनाही केलेली आहे. त्यानंतर त्यांनी मला शब्द दिलेला आहे की आपण त्याच्यापर्यंत पोहोचू, पण अद्याप काही त्याचा शोध लागलेला नाहीये. मी 2 दिवस झालं पोलीस स्टेशनच्या चकरा मारतोय.
नेमकं तुम्हाला कशी माहिती पडली या घटनेची? कारण की GPS बसवलं, कशी माहिती पडली नेमकी?
मी माझी गाडी पंक्चर झाली होती त्यावेळेस मी गाडी चेक करताना मला अचानक गाडीच्या खाली GPS tracker दिसला. मग मी तो काढला, हलतोय का बघितला. बघितल्यानंतर मी पहिल्यांदा माझ्या घरच्यांना विचारलं कुणी लावलंय का, शोरूमला विचारलं, सगळ्यांचं नाही आलं. त्यानंतर मी पुढची प्रोसेस घेतली, पोलीस स्टेशनला लागलीच गेलो. मला पोलिसांनी सवाल विचारला यावर आम्ही कुठली तक्रार म्हणून नोंद घ्यावी. यानंतर माझ्या गाडीमध्ये मी असतो, माझी फॅमिली असते, समाजकारणात राजकारणात मी काम करतो, यामध्ये माझ्या फॅमिलीचा काय दोष आहे? आदरणीय खासदार बजरंग बाप्पा सोनवणे असतील, संदीप भैया क्षीरसागर असतील, यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही जिल्ह्यात काम करतो. विद्यार्थ्याच्या अडीअडचणी असतील, बेरोजगारीचे प्रश्न असतील, नीट संदर्भातचे आत्ताचे जे आंदोलन असतील, ह्या सगळ्या गोष्टीत मी सहभागी असतो. आंदोलनाच्या केसेस पण माझ्यावर आहेत. अशातच कुणीतरी येतं आणि माझ्यावर रेखी करतं, माझ्या गाडीला GPS tracker लावतं, याच्या पाठीमागं काय असू शकतं कट कारस्थान, हे लवकरात लवकर पोलीस प्रशासनाने मार्गी लावावं हीच विनंती आहे.
सुरुवातीला कुठे तुम्ही GPS tracker बघितलं, त्यानंतर सुरुवातीला कोणत्या पोलीस स्टेशनशी संवाद साधला, कोणत्या पोलिसांना फोन केला वगैरे काय आहे?
मी लागलीच GPS पाहिल्यानंतर लागलीच धारूर पोलीस स्टेशनला गेलो. रात्रीची वेळ होती, 8:30 वाजलेले असतील साधारणतः. त्यानंतर ते कर्मचारी जे होते त्यांचं मला नाव नाही माहिती आहे, त्यांना बोललो, ते म्हणले की नाही याच्यावर आम्ही काय म्हणजे काय ॲक्शन काय घ्यावी, काय FIR म्हणून दर्ज करावं, काय तुमची तक्रार घ्यावी. त्यानंतर त्यांनी मला सांगितलं की आमच्या वरिष्ठांना भेटा. त्यानंतर मी दुसऱ्या दिवशी ॲडिशनल SP साहेबांची भेट घेतली व त्यांना भेटून निवेदनही दिलं. त्यांनी मला सांगितलं आज IG साहेब आलेले आहेत, त्या मीटिंगमध्ये मी बिझी आहे, तुम्हाला मी नंतर भेटतो, तुम्ही निवेदन देऊन जा.
आपल्या पक्षाचे खासदार असतील, बजरंग सोनवणे असतील, संदीप क्षीरसागर असतील, जिल्ह्यातील नेत्यांना काही संपर्क याविषयी काही माहिती वगैरे दिली का? त्यांनी काय पुढील ॲक्शन वगैरे काय घेतली का?
बोलणं झालेलं आहे माझं. बाप्पांना पण पोलीस कर्मचाऱ्याला बाप्पा बोललेले आहेत तर तपास घ्या म्हणून. तर आता उद्या कळेल मला त्याच्या पाठीमागं कुणाचं षडयंत्र आहे आणि काय आहे.
ही घटना किती तारखेला घडली, किती तारखेला उघडकीस आली आणि आज त्या घटनेला किती दिवस होत आहेत?
28 तारखेला रात्री सुमारे 8च्या दरम्यान मला GPS tracker दिसून आला. त्यानंतर लागलीच पोलीस स्टेशनला गेलो होतो. आज 31 तारीख आहे, साधारणतः 3 दिवस लोटून गेलेले आहेत. अद्याप त्या व्यक्तीचा शोध लागलेला नाहीये.
पोलीस प्रशासन यावर कशी भूमिका बघतंय? कारण की सध्या पाहतो की जिल्ह्यात वेगवेगळ्या घटना घडत आहेत, याकडे कसं बघतंय पोलीस?
सध्या तरी माझ्या प्रकरणाला लाईटली घेतलं जाते नाही का. ट्रॅकर लावलेला आहे तरीही याचा FIR आणखीन झालेला नाहीये. त्यांचं म्हणणं आहे की याच्यावर FIR सध्या होऊ नाही शकत आहे. ते सिम कार्ड ज्याच्या नावावर त्याच्या नावावर आपल्याला FIR करावा लागेल, पण सिम कार्ड कुणाच्या नावावर आहे हे माहिती घ्यायला फारसा वेळ लागत नाही मला तर असं वाटतं.
तुम्ही एवढे मोठे कार्यकर्ते, शरदचंद्र पवार गटाचं मोठं पद तुमच्याकडे, तुमच्यावर हल्ला होऊ शकतो, तुमच्या गाडीला GPS बसवलंय, अद्यापर्यंत पोलीस प्रशासन कुठलीही बघायची भूमिका घेताना सुद्धा पाहायला मिळते. तर हालचाली करायला पाहिजे, यासाठी बजरंग सोनवणे यांनी कोणी तक्रार वगैरे केली का पोलीस प्रशासन?
आज काल DPDC बैठक असल्यामुळे बाप्पा बैठकीला उपस्थित होते, संदीप भैयाही तिकडेच होते. त्यांनी बाप्पांनी पण SP ला बोलून या संदर्भात बोललेले आहेत. त्यानंतर भैयाही या संदर्भात SP ना बोललेले आहेत. त्यानंतर मी त्यांना उद्यापर्यंतचा टाइम दिलेला आहे. उद्या मी स्वतः भंवर साहेबाकडे याची तपास आहे, त्यांना मी उद्या भेटून या संदर्भातली माहिती घेणार आहे.
धन्यवाद. आपण पाहतो की या Beed जिल्ह्यामध्ये वेगवेगळ्या घटना घडत असतानाच आता सध्या शरदचंद्र पवार गटाच्या कार्यकर्त्याच्या गाडीला GPS tracker बसवलं. त्यांनी सांगितलं की घटना ही 28 तारखेला संध्याकाळी उघडकीस आली, कारण की गाडी पंक्चर झाली असताना त्यांना ही घटना उघडकीस आलेली पाहायला मिळतं. कारण की पंक्चर झाले असताना खालच्या बाजूला टायरच्या बाजूला त्यांना GPS tracker दिसलं. त्यानंतर त्यांनी त्यांच्या फॅमिलीशी विचारणा केली असता त्यांच्याकडून नाही असे उत्तर आल्याच्या नंतर त्यांनी सदरील धारूर येथील पोलीस स्टेशनला संपर्क केला आणि तेथे तक्रार देण्यासाठी पोहोचले. परंतु तेथील सुद्धा पोलिसांचा आम्ही यावर तक्रार काय घेऊ, हे सिम कार्ड कोणाच्या नावे अशा प्रकारचं उत्तर आलं. त्यानंतर त्यांनी SP साहेब जे काही ॲडिशनल SP Sachin Pankar साहेब यांच्याशी संवाद साधला, त्यांच्याशी सुद्धा त्यांच्याशी संवाद साधून त्यांनी सुद्धा त्या ठिकाणी त्यांच्याशी जो काही तक्रार दिली आणि अद्यापपर्यंत या गोष्टीवर आहे तो FIR सुद्धा दाखल करण्यात आला नाही. साधी फक्त नॉर्मल NC ही घेण्यात आलेली आपल्याला त्यांच्याशी बोलण्यातून कळालं आहे. Mauli News Mediaसाठी अभिजित पवार, Beed.